साधू वासवानी विशेष आणि आमचे सर्व सहकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी जो कार्यक्रम सर्व दिव्यांगांना जे कृत्रिम हात आणि पाय दिल्याचा जो हा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम राणा महाराजांच्या अध्यक्षतेखाली आणि बाजी महाराजांच्या शुभ हा संपन्न झालेला आहे हा कार्यक्रम म्हणजे खऱ्या अर्थाने गोरगरीब असतील दिव्यांग बंधू भगिनी असतील त्यांच्यासाठी आ आ आ आ आ आ आ हा अत्यंत आनंदाचा हा कार्यक्रम आहे खरं म्हणजे ज्या दिव्यांगांना काही ॲक्सिडेंट असेल किंवा काही पद्धतीनं पाय किंवा हात गमावला असेल त्यांना हा कृत्रिम हात किंवा पाय तो निमित्तानं रुपत देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे हा अत्यंत एक इमोशनल अटॅचमेंटचा हा कार्यक्रम आहे या कार्यक्रमामुळे हा कार्यक्रम बघत असताना आणि घेत असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांनी चांगला प्रयत्न केला आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं झाला जो तीन साडेतीनशे लाभार्थ्यांना या निमित्तानं हा यामध्ये सभा घेता आला या, या लाभार्थींना लाभ घेता आला हा कार्यक्रम म्हणजे जर म्हणजे जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम हा मनला तरी काय व्हावं ठरणार नाही कारण हा मनाला एवढ्या मोठ्या प्रमाणात हा आनंद देणारा हा कार्यक्रम आहे की आज आपण बघतोय की बऱ्याचशा दिव्यांगबंधूंना उचलून घेऊन यावं लागलं आणि जाताना ते स्वतःच्या जा पायावरती निमित्तानं चालत जाताना जे आनंद होतो तो आनंद त्यांच्या कुटुंबाच्या एक सदस्य म्हणून हा आनंद आपण कुठल्याच शब्दात व्यक्त करू शकत नाही असा हा आनंद आज हा होतोय नक्कीच हस्त अस्तित्व कार्यक्रम हा झालेला आहे हा संपन्न होणार अशाच पद्धतीनं वारंवार सहकारी आम्ही सर्व हा कार्यक्रम राखून आहे सदा पंढरपूरमध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पंढरपूर कॉर्डरचा काल मालमणघाटी वाचा याच्यासुद्धा चर्चा झाली त्यासोबत तुमचे तशी उपमुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीससोबत त्या चर्चा झाली त्यांनी असं सांगितलं की पंढरपूरमध्ये कॉर्डर होणार पण जनतेचे तुम्ही काय त्यांना विश्वास घेतला आहे का राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नक्कीच त्याच्या वतीनं मी सांगतो की हा कॉरिडॉर होणार आणि होत असताना इथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन हा कॉरिडॉर होईल नागरिकांना विश्वासात न घेता कुठलाही कॉरिडॉरचा पाऊल उचललं जाणार नाही हे नक्की पंढरपूरचा सा प्रश्न हे जे प पंढरपूरची एम आय डी सी कारण त्याची हाय पॉवरची कमिटी कारण प्रत्येक योजनेला एक क्रम ठरलेला असतो त्या जा क्रमामधनं जात असताना कुठल्या कार्यक्रमाला कुठे त्रुटी निघते काय होतं हे होत राहतं तर आज त्या निमित्तानं हायपॉवरची कमिटीची बैठक ही शक्यतो उद्या होऊ शकते जर उद्या झाली कारण गेल्या दहा पंधरा दिवसापासून या आठवड्यात या आठवड्यात होत आहे परंतु उद्याची बैठक जर सोमवारी झाली तर नक्कीच त्यामधून ती फाईल पास होईल आणि त्याची अधिसूचना शंभर टक्के देईल एवढाच कार्यक्रम घेतला खरंच लोकांचं आता मी म्हणण्यापेक्षा तुम्हीच लोकांना इथं <laughs> सर्व जे दिव्यांग बंधू आहेत त्याच्या मुलाखती घेऊन तुम्हीच त्यामध्ये ऑब्झर्व करा विधान परिषदेचे आमदार समजा प्रशांत परिचारक यांच्यासोबत हा कार्यक्रम त्यांनी आज दांडी मारली अंतर्गत वाद वाद वगैरे तुमच्या मनात जरा वाद पण हा वाद वगैरे काही नाही सकाळीच आम्ही एकत्र एका कार्यक्रमाला होतो गळ्यामध्ये शाह शिर्डींची आज पुण्यतिथी होती त्यानिमित्तानं आम्ही दोघे एकत्र होतो तुमचा एक प्रोग्राम अचानक सकाळी पक्षाकडून आलेला एक प्रोग्राम होता त्या प्रोग्रामला तिथे गेले मी त्याच्या कार्यक्रम चंद्रभागा नमामी चंद्रभागा हा प्रोग्राम राबवला दोन हजार सोळामध्ये तो कधी होणार आम्हालाच अजून आलेला नाही कारण आता तर तुम्ही पाहू शकता की कितीही म्हणजे इतकी घाण आहे चंद्रभागामध्ये म्हणजे येणारे भाविकांना काय त्रास होतं आरोग्य जर त्यांना सामोरं आवडतं आरोग्य खराब होतं तर याच्यावर काय तुम्ही उपाययोजना राबवू कारण बरेच वर्ष हा पेंटिंग आहे नमामी चंद्रभागा हा म्हणजे खरंच हा आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे Uh, सर्व इथे येणाऱ्या भाविक भक्तांचा तो एक जिवाळ्याचा प्रश्न आहे या नदीमध्ये नदी, नदी स्वच्छ राहावी यासाठी सुद्धा सरकार चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे त्या नदीमध्ये ज्या पद्धतीनं जे पुणे शहर असेल किंवा इंडस्ट्री असेल ते गाण पाणी या नदीमध्ये येतं आणि तिथून आपण ते उजनीच्या ह्याच्यातून म्हणजे प पुण्यापासून ते इथपर्यंतचा प्रवास आज जवळजवळ कित्येक किलोमीटरचा प्रवास करून नदी पंढरपूरपर्यंत येते तर या घाण पाण्याचं दूषित पाणी जे आहे दूषित पाणी स्वच्छ करून परत शेतीला तरी वापरात व्हावं किंवा स्वच्छ करून नदीमध्ये सोडलं जावं अशा पद्धतीच्या उपाययोजना आज सरकार करत आहे नक्कीच या येणाऱ्या काही कालावधीमध्ये नवामी चंद्रभागा म्हणजे स्वच्छ नदी याचं स्वप्न शंभर टक्के चला ओके